श्री स्वामी समर्थ सर्वांना. 3 ऑक्टोबर 2024 या दिवशी शारदीय नवरात्र सुरुवात होणार आहे आणि 3 ऑक्टोबरच्या दिवशी घटस्थापनाही केली जाणार आहे. 3 ऑक्टोबरला घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्याला या शुभ मुहूर्तावर घटस्थापनाही करायची आहे. नवरात्रीमध्ये 9 दिवस दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. 9 दिवस 9 प्रकारच्या माळा घटाला घातल्या जातात. 9 प्रकारचे नैवेद्य देवीला घटाला अर्पण केले जातात. याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. यानंतर पहा, 3 तारखेला घटस्थापना केली जाणार आहे. या दिवशी 2 शुभ मुहूर्त सांगितले गेले आहे, एक सकाळचा आणि एक दुपारचा. तुम्हाला शक्य होईल त्या वेळेमध्ये तुम्ही घटस्थापना करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहा, प्रत्येक गोष्ट आपण शुभ मुहूर्तावर करत असतो, त्याचप्रमाणे घटस्थापनेचा देखील जो शुभ मुहूर्त असेल त्या मुहूर्तामध्ये जर का आपण घटस्थापना केली तर आपल्याला त्याचे अनेक असे फायदे होत असतात. घटस्थापनेचा मुहूर्त हा सकाळी 6:15 ते 7:22 असणार आहे. आता एवढ्या सकाळी सकाळी आपल्याला घटस्थापना करणं शक्य नाही. मग अशा वेळेस अभिजित मुहूर्त हा दुपारी 11:46 ते दुपारी 12:33 असणार आहे. तुम्ही या वेळेमध्ये घटस्थापना करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर हे दोन हे शुभ मुहूर्त असल्यामुळे आपण या वेळेत घटस्थापना करायची आहे. आता ज्यांना या वेळेत घटस्थापना करणं शक्य नाही त्यांनी दिवसभरात केव्हाही घटस्थापना केली तरी चालणार आहे. पहा, आपल्याला जास्त संध्याकाळी घटस्थापना करायची नाही तर तुम्ही सकाळपासनं 4 ते 5 वाजेपर्यंत तुम्ही घटस्थापना तुमच्या सोयीनुसार करू शकतात.